आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
मालेगाव, 13 ऑक्टोबर 2025. मालेगाव येथील सामान्य रुग्णालयास भेट. आज मालेगाव येथील सामान्य रुग्णालय येथे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन तेथील रुग्णांच्या आरोग्याची विचारपूस केली. रुग्णालयातील विविध विभागांची पाहणी करताना स्वच्छतेचा अभाव असल्याचे प्रत्यक्ष पाहिले. तात्काळ अधिकाऱ्यांना निर्देश देत सांगितले की रुग्णालय परिसराची संपूर्ण स्वच्छता पुढील 2 दिवसात पूर्ण करून नागरिकांना स्वच्छ, आरोग्यदायी वातावरण उपलब्ध करून द्यावे. याच दरम्यान औषध वितरण विभागाची पाहणी केली असता काही आवश्यक औषधांचा तुटवडा असल्याचेही निदर्शनास आले. याबाबत सिव्हिल सर्जन यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून तातडीने आवश्यक औषधांचा पुरवठा करण्यात यावा अशी सूचना दिली. यावेळी उपस्थित वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संवाद साधून रुग्णालयाच्या दैनंदिन व्यवस्थापनात अधिक काटेकोरपणा आणि जबाबदारीने काम करण्याचे आवाहन केले.
परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.